Chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर शहरात अनेक वार्डात सव्वीस एप्रिल पासून भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून याकडे बल्लारपूर नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून maharashtra राज्य जीवन प्राधिकरण यांच्यामुळे संतोषी माता वार्डात राहणाऱ्या गोरे नामक ऐंशी वर्षीय इसमाचा हातपंप वापरताना मृत्यू झाला आहे. ही अतिशय गंभीर बाब असून बल्लारपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, तहसीलदार, maharashtra राज्य जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी केली आहे.
आता सात आठ दिवसापासून नाही का नळ नाही आपल्या इकडे. ते आता बाबा नाही का इथं, आता आम्हाला तर गावालाच जायचं होतं हिंगणघाटला आज सकाळला, परंतु नाही का आता कूलरमध्ये पाणी भरायसाठी नाही का बाबा गेले दोन दोन बकेट आणण्यासाठी, ते हपसी नाही का हलवली आणि तिथेच पडले.
सकाळी डेली घाटके होतच.
सव्वीस तारीख पासून बल्लारपूर शहरामध्ये पाणी टंचाईचा मोठी पाणी टंचाई बल्लारपूर शहरातील सामान्य नागरिकांना पुढे जावं लागला. या पाणी टंचाईला दूर करण्यासाठी तालुका प्रशासन, तालुका तहसीलदार, नगर परिषदचे सीओ, maharashtra जीवन प्राधिकरणचे अधिकारी हे कुचकामी ठरले. काल पाचव्या दिवशी संतोषी माता वार्डमधले ऐंशी वर्षाचे वृद्ध ढोरे हे पाणी टंचाईमुळे काल बोरिंगवर पाणी भरता भरता त्यांचा करुण अंत झाला. काल त्यांचा वाढदिवस होता आणि कालच त्यांचा ऐंशीवा वाढदिवस आणि निधन फक्त पाणी टंचाईमुळे. ही पाणी टंचाई नेहमी नेहमी बल्लारपूरमध्ये का निर्माण होते? मागच्या महिन्यात सुद्धा दहा बारा दिवस पाणी टंचाई होती, नळ बंद होते आणि एवढ्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी डिग्री सेल्सिअसच्या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये पाणी टंचा पाणी भरण्यासाठी तरुण गेला, तरुणी गेली तरी त्यांना मोठ्या प्रमाणात चटके बसतात. परंतु काल एक ऐंशी वर्षाचे ढोरेजी हे पाणी भरता भरता निधन झाला. या निधनाच्या पाणी टंचाईमुळे झालेल्या निधनाचा दोषी कोण? तर तहसीलदार, नगर परिषदचे सीओ, पाणी पुरवठा अधिकारी आणि जिल्हा प्रशासन. पालकमंत्री साहेब, तुमच्या या विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईमुळे निधन झालं, या दोषीवरती कारवाई होणार का आणि परत अशीच पाणी टंचाई निर्माण होणार का, याच्यावरती उपाययोजना करा. दोषी अधिकाऱ्यांवरती निर्बंध योग्य ती कारवाई करा.
maharashtra T V twenty four साठी नारद प्रसाद ठाकूर, Chandrapur.